नाही, ते थांबणार नाही. त्यांच्याशी पुढचं बोलायचं. या पुढे काय होईल, जरा वाजावाजा होईल, बोलतो. पण जर अंतिम उद्देश साधे असेल की लोकशाही जिवंत राहिली आणि घटनेचं राज्य झालं पाहिजे. आणि आता अशा तऱ्हेचं पैसे वाटप करून जर लोक लोकशाही बरोबर राहील काय, या प्रकारे कुठे उत्तर शोधलं पाहिजे. मी शोधताना प्रयत्न चाललेले आहे की आम्ही तर अदानींकडे पाहिलं, अदानींकडे बोललो, अदानी अदानींच्यासाठी आम्ही काही काही केलं, परंतु आता संकट हे आहे, संकट हे आहे की तोंड दाबायला, मुसका दाबायला आणि पाशवी बहुमत, काय बोलायचं, पाशवी बहुमत, ही स्थिती आज जरी कधी प्रसंग असली तरी ते बसून चालणार नाही. कोणीतरी बोललं पाहिजे. मी थोडा वडीलधारा आहे म्हणून बोलतो. तुम्ही भेटायला आला तितका धन्यवाद देतो आणि त्याला सांगतो, सांगतो पवारला सांगतो की जरा.
क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा स्मृतिदिन त्यांच्या त्यागासमोर, कार्यासमोर मी नतमस्तक होतो. याच पवित्र भूमीमध्ये सामान्य लोकांच्या हितासाठी व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो हक्क दिला तो म्हणजे मतदानाचा, समान हक्काचा, आणि तो दिला कसा असेल तर तो संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिला. राष्ट्रीय एकात्मता समिती यांच्या माध्यमातून व तसंच आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान सुद्धा असे आपले डॉक्टर बाबाजी यांनी इथं आत्मक्लेश आंदोलन जे सुरू केलेलं आहे, खरं तर मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करेल, पण आभार व्यक्त करत असताना विनंती सुद्धा करेल की या वयामध्ये तुम्ही संघर्ष तर करतच आहात, पण स्वतःसाठी नाही, आमच्या पिढीसाठी आणि आमच्या पुढच्या पिढीसाठी करत आहात. तर थोडी आरोग्याची काळजी तुम्ही घ्यावी आणि विनंती करतो, जमलं तर युवा म्हणून आम्ही सर्वजण आहोतच, पण आपण मार्गदर्शन करा, युवा पिढी आंदोलन करेल, पण आरोग्याची नक्कीच काळजी आपल्याला इथं घ्यावी लागेल अशी विनंती करत करतो. दोन दिवसापूर्वी जो निकाल या महाराष्ट्रामध्ये लागला, खरं तर अनपेक्षित असा निकाल लागला. सत्तेत जे लोक आज आहेत त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अपेक्षा नव्हती असा निकाल लागला.